परंतु पुणे, पिंपरी चिंचवड, मुंबई शहर, मुंबई अशा ठिकाणी जी काही क्षमता आहे त्याची वाढीचा आपण काही विचार करणार का? कारण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे, मागणी जास्त आहे, क्षमता वाढीचा विचार करणार का? हा माझा पहिला प्रश्न आहे.
ठीक
आणि दुसरा प्रश्न, आपण जागा ताब्यात घेतल्यानंतर ही वसतिगृह पूर्ण करण्याचा कालबद्ध कार्यक्रम जो आता जागा ताब्यात घेण्याच्या संदर्भातली चर्चा झाली, परंतु वसतिगृहाची बांधकामं पूर्ण करण्यासंदर्भातला कालबद्ध कार्यक्रम काय हाती घेणार का?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय कुलसाहेबांनी जो प्रश्न विचारला त्याच्यात विषय असा आहे की आम्ही शंभर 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 मुलं आणि शंभर मुलींचे हॉस्टेल सुरू केले. ह्याच्या व्यतिरिक्त जर ॲडिशनल विद्यार्थी असले तर आमची आधार आणि स्वयं अशा दोन योजना आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून चालवल्या जातात. त्याच्यामध्ये पण आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये आधारच्या माध्यमातून सहाशे आणि स्वयंच्या माध्यमातून सहाशे अशा विद्यार्थ्यांना आम्ही डायरेक्ट डी पी टीच्या माध्यमातून त्यांना मदत करतो.
ठीक
दुसरा विषय त्यांनी विचारला तो प्रोजेक्ट्सचा. सर, आम्ही त्याच्यामध्ये पी एम सी, टाटा कन्सल्टन्सीसारख्या पी एम सीला आम्ही अपॉइंट करत आहोत आणि त्या माध्यमातून सगळ्या या प्रोजेक्ट्सचा पी एम सीच्या माध्यमातून डी पी आर तयार करून पुढे त्याचा लवकरात लवकर आम्ही त्याचं टेंडर काढू.
ठीक. अमित देशमुखजी, शेवटचा प्रश्न,
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी या प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत.
पुढे जाऊया आता. चौथा महत्वाचा आहे, चौथा चौथा.
मंत्री महोदयांना माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे की राज्य सरकारचं जे विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी इतर मागासवर्गीय इतर मागासवर्गीय ओबीसी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी राज्य सरकारचं जे उद्दिष्ट होतं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय शंभर मुलांचं आणि शंभर मुलींचं हॉस्टेल बांधायचं आहे आणि अनेक जिल्ह्यामध्ये बांधलं, काही जिल्ह्यांमध्ये ते अजून बांधलेलं नाही, भाडेतत्वावर आपण घेतलं आहे. साधारणतः महाराष्ट्रामध्ये सात साडेसात हजार ओबीसी विद्यार्थी विद्यार्थिनीसाठी ही व्यवस्था आहे. त्यापैकी राज्य सरकारचं किती उद्दिष्ट आपण साध्य करू शकला, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की जिथं हे उद्दिष्ट तुम्ही साध्य करू शकला नाही तर त्या पात्र विद्यार्थ्या विद्यार्थिनींसाठी आपण काही भत्ता देणार का? आणि ज्या जिल्ह्यांमध्ये हे अजून व्यवस्था सुरू झालेली नाही त्या जिल्ह्यांची नावं जर सभागृहाच्या पटलावर मंत्री महोदयांनी ठेवली तर मला असं वाटतं की हा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. त्यामुळं सभागृहाला हे लक्षात येईल की कुठं हे आतापर्यंत होऊ शकलेलं नाही तेवढ्या जिल्ह्यांची माहिती आपण द्यावी.
अध्यक्ष महोदय, देशमुख साहेबांनी जो प्रश्न विचारला त्याच्यात मी अगोदर सांगितलं की आपण, ताई एक मिनिट माझा प्रश्न होऊ द्या, तुम्ही बोला ना, माझा बोलण्याच्या अगोदर तुम्ही बोलायला लागता. माझी आपल्याला विनंती अशी आहे की आज साहेब आपण दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जवळजवळ अठ्ठावीसशे एकोणनव्वद विद्यार्थ्यांना आपण त्याच्यातून हॉस्टेलमध्ये दिली आणि यावर्षी पण आपण ऑलरेडी बाराशे विद्यार्थ्यांना दिली आहे. बाकीच्यांचे काहींचे रिझल्ट वगैरे उशिरा आल्यामुळे त्यांचं हे या ऑलरेडी दिलेले आहे. पण हे हॉस्टेल्स फुल झाल्यावरही आपण जी आधार
रेंटनी घेतलेले आहे. तुम्ही द्या ना हजार कोटी रुपये, उद्या जागा मिळतील आणि हॉस्टेलचे बांधकाम सुरू होतील. सामाजिक न्याय विभाग करते ते राज केंद्र सरकार देते म्हणून करते. आमचे प्रस्ताव दोन दोनदा तीन तीनदा केंद्र सरकारकडे गेलेत, दोनशे आणि शंभर कोटी रुपये दर वर्षाला त्यासाठी येतात, त्यामध्ये काहीच होणं शक्य नाही. म्हणून आमची स्पेसिफिक आमची विनंती आहे आपल्याला की आपण यासाठी या बजेटमध्ये बहात्तर वसतिगृहाच्या पूर्ण क्षमतेनं बांधकामासाठी खाजगी जमीन खरेदी करण्यासाठी, शासकीय असेल तर शासकीय जमीन हस्तांतर करून बहात्तरही वसतिगृह बांधण्यासाठी एक मुदतीत आराखडा तयार करून हे काम पूर्ण करणार आहात का?
माननीय अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा तर मी राज्याचे जे ओबीसी विकास मंत्री आहेत अतुल सावे यांचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी मागे लागून हे पासष्ट हॉस्टेल सुरू केले. या हॉस्टेलच्या संदर्भात दहा बारा वर्ष आपण चर्चा करत होतो, पण ते काही पुढे जात नव्हतं. पण अतुल सावेंना कारभार दिल्यानंतर त्यांना मी विनंती केली की तुम्ही स्वतः याच्यामध्ये लक्ष घाला आणि एक एक हॉस्टेलची जागा शोधून काढून त्या ठिकाणच्या व्यवस्था उभ्या करून आज पासष्ट हॉस्टेल तयार झाले, सुरू झाले. आणि म्हणून मला असं वाटतं याचं क्रेडिट आपण त्यांना दिलं पाहिजे. काही त्रुटी असतील तर त्या त्रुटी दूर करू. सोबतच आपल्याला काही भाड्याच्या इमारतीतले हॉस्टेलच चालवायचे नाही आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जागा मिळण्याच्या संदर्भात त्यांनी जागा काही आयडेंटिफाय केल्या, त्या संदर्भात आम्ही त्या जागा त्यांना उपलब्ध करून दिल्या. महसूल मंत्र्यांसोबत त्यांनी बैठक घेतली. जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये जागा आयडेंटिफाय होते किंवा झालेली आहे. त्यामुळे त्या जागा आयडेंटिफाय झाल्यानंतर त्या जागा विनाशु मूल्य त्यांच्या विभागाकडे हस्तांतरित करण्याचा कॅबिनेटच्या माध्यमातून या ठिकाणी आपण निर्णय करणार आहोत. ज्यामध्ये आपल्या माहितीकरता मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की ज्या महसूल विभागाला आता जागा प्रत्यार्पित झालेल्या आहेत त्याच्यामध्ये म्हणजे विभागाकडे आलेल्या जागा आहेत पुणे, जालना, बुलढाणा, भंडारा, वर्धा, गडचिरोली, रत्नागिरी. ज्या आता महसूलनी यांना देण्याकरता वेगवेगळ्या विभागाकडनं प्रत्यार्पित करून घेतलेल्या आहेत त्या सोलापूर, सांगली, धुळे, धाराशिव, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर आणि गोंदिया. म्हणजे आता तिथेही जागेचा प्रश्न हा संपलेला आहे. आणि आता काही जिल्हे असे आहेत की ज्या ठिकाणी जागा निश्चित झाली आहे आणि आता ती जागा हस्तांतरणाची प्रक्रिया चाललेली आहे, ते आहेत नागपूर, कोल्हापूर, सातारा, नाशिक, जळगाव, नंदुरबार, लातूर, नांदेड, हिंगोली, बीड, परभणी, सिंधुदुर्ग, पालघर, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर. जागा न मिळालेले फक्त चार जिल्हे आहेत. त्या चारही जिल्ह्यांमध्ये मी स्वतः लक्ष घालून त्यांना जागा मिळवून देईल. जे आपले एम एम आर रिजनमधले आहेत, रायगड, ठाणे, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर, त्यात मी स्वतः त्यांच्यासोबत बसून या चारही जिल्ह्यात जागा मिळवून देऊ. इतर सगळीकडचा जागेचा प्रश्न हा जवळपास मार्गी लागलेला आहे.
प्रश्न क्रमांक चार.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक पंधरा हजार सहाशे छत्तीस.
आपल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, गुटखा आणि अंमली पदार्थाची विक्री शाळांच्या सभोवतालच्या टपऱ्यांवरती सर्रासपणानं होणं याच्या तक्रारी सरसकट महाराष्ट्र राज्यामधून आहेत. पण अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये जे उत्तर दिलेलं आहे की त्याच्यामध्ये या शाळा आणि महाविद्यालयाच्या शंभर मीटर परिसरामध्ये गुटखा, तंबाखू, सिगरेट विक्री करणाऱ्या पानटपऱ्या, जनरल स्टोअर, किराणा दुकान यांचं अतिक्रमण काढण्याकरता स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत, नगरपालिका, महापालिका यांच्यासोबत पोलीस ठाणे प्रभारी यांनी पत्रव्यवहार करावा आणि संयुक्त कारवाई पथकं नियुक्त करण्यात आलेली आहेत असं उत्तरात म्हटलंय. अध्यक्ष महोदय, अशी पथकं नियुक्त करण्यात आलेली असली तर लोकप्रतिनिधींना अजूनपर्यंत त्याची माहिती मिळालेली नाही. त्यामुळे प्रत्यक्षरित्या या आदेश जर झाला असेल तर त्याची अंमलबजावणी कधी होणार, किती कालावधीमध्ये किती कालावधीमध्ये असं पथक नियुक्त केलं जाणार आहे आणि असं पथक नियुक्त केल्याचे नाव, नंबर यांच्या संदर्भातली माहिती त्या त्या शाळा महाविद्यालयांच्या परिसरामध्ये लावण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. मग जसं माहिती अधिकाराचे फलक लागलेले असतात तसं या फलक त्याचे सदस्य, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स, जिथे तक्रार केली पाहिजे असे नंबर्स, असे फलक त्या शाळांच्या परिसरामध्ये लावले जाणार का? आणि जर यानंतर तक्रार केल्यानंतर देखील अशी पानटपरी किंवा असा आस्थापना जर हटवली जाणार नसेल तर या पथकाला जबाबदार धरलं पाहिजे अध्यक्ष महोदय, आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत, असे गुन्हे दाखल केले जाणार का?
ठीक आहे, ठीक आहे, उत्तर उत्तर घेऊया.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य प्रशांतजी ठाकूर यांनी जो प्रश्न मांडला त्याच्या अनुषंगानं माहिती देताना सांगतो की गुटख्यावरती बंदी असताना देखील काही ठिकाणी अवैध पद्धतीनं त्या ठिकाणी गुटखा विक्री होते. या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणी कार्यवाही केली. जसं नवी मुंबईमध्ये अकराशे चौवेचाळीस ठिकाणी, अहिल्यानगरमध्ये एकशे पंच्याऐंशी ठिकाणी, जालन्यामध्ये नव्वद ठिकाणी, अकोल्यात पस्तीस ठिकाणी, नाशिकमध्ये एकशे एकतीस, चंद्रपूर दोनशे तीस, सोलापूर एकशे आठ, बुलढाणा सहाशे चौसष्ट, नागपूर व यवतमाळ यवतमाळला सतराशे सहा एवढे गुन्हे त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेले आहे. या संदर्भात विशेष आढावा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतला आणि याच्यावर जर का अशा पद्धतीनं अवैध गुटखा विक्री ज्या ज्या ठिकाणी होते त्याच्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश स्वतः सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहे. दुसरं, आजचा प्रश्न जो उपस्थित या ठिकाणी प्रशांतजी ठाकूर यांनी केला की शैक्षणिक संस्था म्हणजे शाळा आणि महाविद्यालयाच्या शंभर मीटरच्या परिसरामध्ये अशा पद्धतीच्या घटना नाही घडल्या पाहिजे, याच्याकरिता पोलीस प्रशासना त्या ठिकाणच्या एक मिनिट एक मिनिट अभिमन्यूजी एक मिनिट याच्याकरिता शंभर मीटरच्या परिसरामध्ये जर का अशा पद्धतीचं होते याच्याकरिता पोलीस प्रशासनाने त्या शंभर मीटरच्या परिसरातल्या टपऱ्या किंवा दुकानं उद्ध्वस्त करण्याकरिता त्या ठिकाणच्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महानगरपालिका असो, ग्रामपंचायत असो, नगरपालिका असो यांच्यासोबत संयुक्त कारवाई करण्याचे निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहे. लोकप्रतिनिधींना याच्याबद्दल माहिती देण्याकरिता तातडीनं त्या त्या ठिकाणच्या पोलीस आयुक्तांना, पोलीस अधीक्षकांना त्या पद्धतीचे निर्देश देऊन तशी माहिती त्या ठिकाणी देण्यात येईल आणि लवकरात लवकर याची माहिती सर्व लोकप्रतिनिधींना उपलब्ध होईल.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, या उत्तरमध्ये या उत्तरमध्येच गुटखाला आणि अंमल पदार्थाला किती सिरियसनेस आहे ते दिसून येतं.
बसा बसा.
आपण आपल्या उत्तरमध्ये सांगितलेलं आहे की किती संख्याने किती जिल्ह्यामध्ये किती केसेस झालेल्या आहेत आणि मागच्या अधिवेशनामध्ये पण अशीच उत्तर आली होती की हजारोची संख्याने आपण केसेस रजिस्टर करत आहेत. अध्यक्ष महोदय, जर याच्यावरती व्यवस्थित नियंत्रण आणायचं असेल आणि सिरियसनेस करायचं असेल, ते छोटे मोठे विक्रेता नाही, जे मोठे मोठे गाड्या टेम्पो जे मुंबईमध्ये प्रवेश करत आहेत दहिसरमधून, आणि असे एक ना असे कितीतरी टेम्पो पकडण्यात आलेले आहे आणि त्यांना जामीन देऊन टाकता. एका टेम्पोला जर तुम्ही पकडला आणि दुसऱ्यांदा जर पकडलं तर त्यांच्यावरती तुम्ही जसं अंमलबजावणीवरती एम सी ओ सी कायदा लावता तसा तुम्ही कायदा लावणार आहात का? ज्यापर्यंत तुम्ही असे कायदा यांच्यावरती आणत नाही त्यापर्यंत याच्यावरती निकालच निघणार नाही, कारण त्यांना जामीन होऊन जातं. या पद्धतीने अध्यक्ष महोदय, अख्ख्या मुंबई शहरामध्ये कुठेही रात्री गेला दिवस गेला की तुम्हाला हे गुटखा भेटतं, तर तुम्ही डायरेक्ट जे मोठ्या संख्येने जे मेन सप्लायर आहे त्यांच्यावरती एम सी ओ सी कायदा लावणार का?
ठीक आहे, उत्तर घेऊया.
अध्यक्ष महोदय, या संदर्भात कायदेशीर पडताळणी आम्ही केली आणि असं लक्षात आलं लॉ अँड ज्युडिशरीनी, कारण याच्यावर एम सी ओ सी.